लहान मुलांनी शाळेत जाताना मोकाट जनावरांची खोड न काढता जाणं गरजेचे आहे, कारण पालकांनी लहान मुलांवर लक्षपूर्वक ठेवून आपल्या पाल्याचे शाळेपर्यंत जबाबदारी घ्यावी, कारण अशा प्रकारच्या घटना ह्या सतत घडत असतात. ह्या मोकाट जनावरे रस्त्यावर फिरताना दिसतात. या मोकाट जनावरांचे रक्षण करण्यासाठी गोठे वगैरे काढणे गरजेचं आहे आणि आपल्या पाल्याची जबाबदारी पालकांनी शाळेत जाईपर्यंत घेणे गरजेचं आहे. पहा, येथे एवढी गर्दी असताना पण काहीच करू शकत नाही, कारण ते जनावर भरपूर रागाने त्याच्यावरती हल्ला करत आहेत. त्या मुलाला फार मोठ्या प्रमाणात जखमी केले आहे.